सुसंस्कृत महाराष्ट्र शासना नसे भूषणास्पद हे, संतपीठांना खाण लागली अधर्म घडला पाहे. मित्र हो, महाराष्ट्र शासनानं एकीकडे जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांची जन्म चतुशताब्दी महोत्सव वर्षभर उत्साहात साजरा करायचा म्हणून फार मोठं आयोजन केलं आणि दुसरीकडे त्याच कालखंडामध्ये जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या तपोभूमींना राजकीय बिल्डर व्यावसायिकांच्या माध्यमातून खाणी लावून विडंबना करण्याचा प्रयत्न केला. तो तत्काल मी थांबवला, पण शासनानं याचं गांभीर्य ध्यानात घ्यायला पाहिजे होतं की शासनानं कितीतरी तुकोबारायांच्या नावानं महाराष्ट्रात योजना घोषित केलेल्या आहेत. संत तुकाराम वन ग्राम योजना, त्याचप्रमाणे शासनाच्या वन खात्याच्या विभागानं सुद्धा तुकोबारायांच्या अभंगातलं ब्रीद घेतलेलं आहे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे पक्षी सुस्वरे आळविती. आम्हाला हे समजत नाही, शासन एकीकडे संतांचा गौरव करतं, त्याचप्रमाणे वन खात्याला त्यांचं ब्रीद घेतं आणि दुसरीकडे ही विडंबना ते का करत आहे? शासनाचा हा विरोधाभास मी आता जग जाहीर केल्याशिवाय शांत बसणार नाही.